याच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण उच्चारण स्थानाने म्हणजेच वर्णाचे किंवा स्वराचे उच्चारण कोठे होते हे पाहिले. म्हणजे की जसं कंठातून, तालू हे उच्चारण स्थान असतं वर्णाचं, ते आपण पाहिलं. आता आपण स्व संज्ञा प्रकरण पाहणार आहे. तर इत संज्ञा, इत संज्ञक वर्ण म्हणजे काय हे आपण शिकलो पहिल्या पार्टमध्ये. नंतर दुसऱ्या पार्टमध्ये आपण उच्चारण स्थानाने शिकलो आणि आता हे तिसरं लेक्चर आहे किंवा किंवा हा तिसरा पार्ट आहे ज्याच्यामध्ये आपण संज्ञा शिकणार आहोत. याला संज्ञा प्रकरण म्हणतात. आता पहिलं पहिली संज्ञा कोणती? हलंत्यम. हे खूप इम्पॉर्टंट आहे, यावर एम सी क्यू येतो, त्यामुळे हे हलंत्यम लक्षात ठेवायचं. हे काय? इत संज्ञा विधायक सूत्र. याला काय म्हणतात? इत संज्ञा. इत संज्ञा म्हणजे काय? जसं जसं की आपण प्रत्याहार तयार करताना, जसं की एखादा प्रत्याहार प्रत्याहार कसा तयार करतात, तो माहेश्वर सूत्रांनी यानुसार करतात. मग आपण जसं की एक उदाहरण घेऊया, अ इ उ न, अ इ उ न याच्यामध्ये जो शेवटचा वर्ण असतो त्याला काय म्हणतात? इत संज्ञा, इत संज्ञा असं म्हणतात. ठीक आहे. तर हलंत्यम हे सूत्र काय? इत संज्ञा विधायक सूत्र, म्हणजे हे इत संज्ञेला दाखवतं. याची वृत्ती दिली आहे थोडक्यात, याला डेफिनेशन असंही म्हणतात. उपदेशे अनय हल इत स्यात उपदेश आद्योच्चारणम हल व्यंजन इत इत संज्ञा इत संज्ञक वर्ण. याचा अर्थ काय आहे हा खाली दिलेला आहे. हा ज्यावेळेस हा अर्थ अर्थ आपण रीड करणार आहे त्यावेळेसच आपल्याला काय आहे हलंत्यम हे समजणार आहे. तर याचा अर्थ काय आहे? उपदेशामधील शेवटचा हल व्यंजन या इत संज्ञा याला इत संज्ञा प्राप्त होते. म्हणजे आपल्याला माहीत आहे, आपण एकदा काय म्हणतात ते माहेश्वर सूत्र पाहून घेऊया, म्हणजे त्या त्यानुसार आपल्याला हे क्लिअर होईल. आता हे माहेश्वर सूत्र आहेत, हे चौदा माहेश्वर सूत्र आहेत. ऐ उन रुलुक ऐओंग ऐओच हयवरट लन यमंगननम झबय घडदश जबघडदश खफछटत चटतव कपय शससर आणि हल. तर त्यांनी काय म्हणले, इथं प्रत्येक याच्यामध्ये जो लास्टचा वर्ण आहे त्याला इथं संज्ञा म्हणतात. आणि हा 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 इथं संज्ञक वर्ण आपण पाहिला तर हे सगळे व्यंजन आहेत, हे सगळे व्यंजन आहेत. न क अ, हे स्वर्ण आहेत. स्वर म्हणजे कोणते? अ आ इ ई उ ऊ ए ऐ ऋ ऋ लु औ औ याला स्वर म्हणतात. पण हे सगळे काय आहेत? व्यंजन आहेत. मग तेच हलमध्ये कुठले काय येतात? स सर्व व्यंजन अस असतात. तेच इथे सांगितलेलं आहे. इथे सांगितलेलं आहे की हल व्यंजन हे इथं संज्ञक त्यांना इथं संज्ञा ही प्राप्त होते. उपदेश म्हणजे आद्य ऋषींचे उच्चारण होय. उपदेश म्हणजे जो आद्य ऋषी आहेत, वेगवेगळे थोर लोक आहेत किंवा ज्यांनी योग ते तप करून जे ज्ञान मिळवले तसे आद्य ऋषी त्यांनी जे उच्चारलेले किंवा त्यांनी जे बोललेले शब्द आहेत त्यालाच उपदेश असं म्हणतात. या ठिकाणी उपदेश म्हणजे माहेश्वर सूत्र सांगितलेले आहेत. जसं शिवच्या मुखातून तयार झालेले शिवसूत्र किंवा त्याला माहेश्वर सूत्र म्हणतात. तर आपण इथे माहेश्वर सूत्र पाहणार आहे. इथे म्हणजे माहेश्वर सूत्र सांगितलेले आहेत. माहेश्वर सूत्रामधील प्रत्येक सूत्रातील शेवटचा वर्ण व्यंजन असून त्याला इथं संज्ञा प्राप्त होते. आताच पाहिलं आपण ते कोणतले आहेत? हल. आणि प्रत्येक लास्टचा वर्ण कोणता आहे? व्यंजन आहे. त्यालाच कोणती संज्ञा प्राप्त झाली? इत संज्ञा प्राप्त झाली. आणि त्यालाच इद इत व संज्ञा विधायक सूत्र आणि त्यालाच काय म्हणतात? हलंत्यम असे म्हणतात. उदाहरणार्थ हयवरट हे माहेश्वर सूत्रातले एक उदाहरण घेतले हयवरट. या सूत्रामध्ये ट हा वर्ण व्यंजन असून त्याला इतसंज्ञा प्राप्त होते आणि याला शेवटच्या वर्णाला काय म्हणतात? इतसंज्ञा विधायक सूत्र किंवा इतसंज्ञा त्याला प्राप्त होते. आणि हा कोण आहे? हा व्यंजन आहे. हलमध्ये सर्व व्यंजन येतात. तो हयवरट हे एक्झाम्पलमध्ये आता शेवटचा वर्ण इतसंज्ञक वर्ण आहे, त्यालाच हलंत्यम असं म्हणतात. म्हणजे हे एवढं पूर्ण एक्सप्लेनेशन हलंत्यम या सूत्राचं आहे. आता दुसरं सूत्र पाहणार आहे अदर्शनम लोपः. त्याची वृत्ती काय दिलेली आहे? प्रशक्त स्व अदर्शन लोप संज्ञ सात. हे वृत्ती इम्पॉर्टंट नाही आहे, फक्त त्याचा अर्थ आपल्याला समजला तर हे सूत्र काय आहे हे समजलं. आणि एम सी क्यूमध्ये हे सूत्रच येतात, जसं की अदर्शनम हे येतं, इथं डॅश डॅश दिलं जातं. मग आपल्याला इथं समजलं पाहिजे इथं कुठला शब्द आहे? लोपः. अदर्शनम लोपः. लोप म्हणजे काय? लोप म्हणजे अदृश्य होणे, त्यालाच म्हणतात. दर्शन म्हणजे काय? पाहणे किंवा दिसणे. पण अ लावलेले अदर्शन म्हणजे त्याचा लोप म्हणजेच तो अदृश्य होणे, त्यालाच लोप असं म्हणतात. अदर्शनम लोपा. याची वृत्ती काय दिलेली आहे? प्रशक्तस्व अदर्शन लोप संज्ञ सात. याचा अर्थ काय आहे? लोप कशास म्हणतात हे या सूत्रात सांगितलेले आहे. शास्त्रानुसार प्राप्त झालेला वर्ण अदृश्य करणे म्हणजे लोप होय. म्हणजेच एखादा आता हयवरट, हयवरट हा आणि कुठ कशाचा लोप केला जातो? तर इतर संज्ञक वर्णाचा लोप केला जातो. म्हणजे ह्याला नष्ट केलं जातं, नष्ट केलं जातं. जसं की प्रत्याहार तयार करतो आपण वेगवेगळे, अणप्रत्याहार तयार केला आपण, हा अणप्रत्याहार तयार केला. तर अणप्रत्याहारमध्ये लिहिताना अ इ उ इथपर्यंत लिहितो, पण हा न वर्ण लिहितो का? नाही लिहित, कारण याचा काय करतो आपण? लोप करतो. हेच इथे सांगितलेलं आहे. त्या सूत्राला अदर्शनम लोपः असं म्हणतात. ये हे इम्पॉर्टंट नाही, वृत्ती इम्पॉर्टंट नाही किंवा याचा अर्थ पण आपल्याला समजण्यासाठी दिला आहे. पण हे अदर्शन लोप यावर एम सी क्यू येतं. अदर्शनम दिलं जातं किंवा लोप दिलं जातं जातं तिथं आपल्याला अदर्शन. ही सर्व इ संज्ञा प्रकरणामध्ये एम सी क्यू तयार होतो. बाकी याचं काही इम्पॉर्टन्स नाही, फक्त हे एम सी क्यू येतो. अदर्शनम लोप, तस्य लोप किंवा हलंत्यम यावर एक एक एम सी क्यू येतो, त्यासाठी हे इम्पॉर्टंट आहे.
आता आपण वरच्या सूत्रामध्ये काय पाहिलं तर लोप कशाला म्हणतात हे पाहिलं. आता आपण काय तस्य लोपा, लोप कशाचा करतात हे सांगितलेलं आहे या या सूत्रामध्ये. त्याला काय म्हणतात? तस्य लोप. याचा वृत्ती काय याची? तस्य इतः लोपः स्यात् न आदि अन आदि अर्था. याचा अर्थ काय दिलेला आहे? त्या इत संज्ञक वर्णाचा लोप करावा. न इत्यादी हा इत प्र संज्ञक वर्ण अन इत्यादी प्रत्याहार तयार करण्यासाठी वापरले जातात. जसं अण हा प्रत्याहार आहे, त्यातलं अ द अद हे याचा काय केलं जातं? लोप केला जातं. याला याला काय म्हणतात? नला इत संज्ञक वर्ण म्हणतात आणि त्याचा काय करायचा? लोप करावा असं इथे या सूत्राने सांगितले. त्याला तस्य लोप असं म्हणतात. आता चौथा काय आहे? आदिरंतेन संहिता. आता हे सगळे जे सूत्र आहेत ना, किंवा मी जे सांगते इतवर इत संज्ञक वर्ण काय काय, हे सगळं तेव्हा समजेल ज्यावेळेस तुम्ही पहिले लेक्चर जे पहिला वन टू लेक्चर घेतले ते पाहिले जातील. ज्यावेळेस उच्चारण स्थान समजेल, ज्यावेळेस माहेश्वर सूत्र मी शिकवलेत ते समजेल, त्यावेळेसच ह्या संज्ञा प्रकरणाला पाहायचे. त्यामुळे आधी जे लेक्चर झालेले ते आधी व्हिडिओज पाहून घ्या आणि मग नंतर हा व्हिडिओ पहा, म्हणजे जास्त क्लिअर होईल. आता चौथं सूत्र काय? आदिरंतेन संहिता. याचा याची वृत्ती काय? अंतेन इता संहितः आदिमध्यगाना स्वस्थ च संज्ञा स्यात्. म्हणजेच आता याचा अर्थ काय आहे? शेवटचा वर्ण कुठला त्याला काय म्हणतो आपण? इतसंज्ञक वर्ण. आणि त्यासोबतच जो आधी उच्चारला जातो, जसं की प्रत्याहार तयार करतो आपण, अणप्रत्याहार तयार केला, ठीक आहे, इतसंज्ञान, त्याच्यासोबत जो आधी वर्ण यूज केलेला असतो, जसं इथं कुठला केलेला आहे अ, हा स्वतःचा तसेच त्या दोघांमध्ये आलेल्या वर्णाचा बोधक होतो. मग आपण ज्यावेळेस अण हा प्रत्याहार घेतला आहे तर याच्यामधले वर्ण लिहिताना आपण किंवा वर्ण लिहिताना काय लिहितो, याला पण घेतो आपण आधी वर्ण, याला पण घेतो अला, अ इ उ न, न घेत नाही आपण, तो इथं संज्ञक वर्ण आहे. मग हा या ह्याच्यातून काय समजते, आधी हा वर्ण आणि त्याच्या ह्या दोघांमधील कुठले वर्ण, अ इ हे दोन वर्ण आणि आधी हा वर्ण आणि ह्या दोघांमध्ये गाणं ह्या दोघांमधले वर्ण यांचा आपल्याला बोध होतो. यालाच काय म्हणतात? आदिरं र रे आदिरंतेन संहिता. आता उदाहरणावरून समजूया. अच हा प्रत्याहार दिलेला आहे, तर अचमध्ये कुठले येतात? अगोदर माहेश्वर सूत्र पाठ असली पाहिजे, त्यावेळेसच हे प्रत्याहार लिहिता येणार आहेत. तर अचमध्ये कुठले येतात? ऐ उन रुलुक एवंग ऐवच. तर त्यातलं लास्टचा वर्ण लिहित नाही कारण त्याचा लोप होतो, तो इतसंज्ञक वर्ण असतो, त्याचा लोप करायचा असतो. मग अ इ उ न लिहायचा नाही, रु लु क लिहायचा नाही, ए ओ ग लिहायचा नाही, ऐ औ च लिहायचं नाही. च पर्यंत आपल्याला सांगितलं होतं अ ते च, पण चचं काय केलेलं आपण लोप, तेच सांगितलेलं आहे. शेवटच्या इतसंज्ञक वर्णाबरोबर उच्चारले गेलेला आदी वर्ण म्हणजे कुठला? अवर्ण, हा स्वतःचा म्हणजे हा स्वतःचा, तसेच त्यामध्ये दोघ त्या दोघांमध्ये आलेल्या वर्णाचा, त्या दोघांमध्ये आलेले एवढे वर्ण यांचा बोधक होतो. आणि या सूत्राला काय म्हणतात? आदी रे रंतेन संहिता.
आता पुढं कुठलं दिलेलं आहे सूत्र? परह सन्निकर्ष संहिता म्हणजेच काय? वर्णानाम अतिशयित सन्निधी संहिता संज्ञ स्यात. याचा अर्थ काय आहे? वर्णाचे अतिशय जवळ येणे याला संहिता असे म्हणतात, याला संधी असेही म्हणतात. तर संहिता म्हणजे काय इथे हे सांगितलेलं आहे. सन्निकर्ष, सन्निकर्ष म्हणजे काय? ते दो दोन एखादे वर्ण, कोणतेही दोन वर्ण अतिशय जवळ येणे म्हणजे सन्निधी म्हणजे जवळ येणे, सन्निधी म्हणजेच जवळ येणे आणि त्यालाच संहिता असे म्हणतात. इथं अर्थ दिला आहे, वर्णाचे अतिशय जवळ येणे याला संहिता असे म्हणतात किंवा याला संधी असे म्हणतात. नंतर आपण तीन प्रकारच्या संधी पाहणार आहे, वर विसर्ग संधी, स्वर संधी आणि व्यंजन संधी. आपण या तीन संधी नंतर पाहणार आहे. पण संधी कशाला, संधी किंवा संहिता कशाला म्हटलं जाते या हेच याच्यामध्ये सांगितलेलं आहे. एखादा वर्ण आहे तो अतिशय त्या दोघांचं जवळ येणं त्याला काय म्हणतात? सं संधी संधी किंवा संहिता. हे आपण पुढे याचा मोठा डिटेलमध्ये पार्ट पाहणार आहे, त्यावेळेस समजून जाईल हे काय. फक्त इथे हे सूत्र येतं एम सी क्यूमध्ये, परह सन्निकर्ष आणि इथं डॅश डॅश असतं, मग आपल्याला लिहायचं असतं संहिता, म्हणजे याच्यावर एम सी क्यू येतो. त्यासाठी हे सूत्र लक्षात ठेवायचे, बा याचे सगळे संज्ञा प्रकरणाचे सूत्र लक्षात ठेवायचे, तेच इम्पॉर्टंट आहे कारण त्यावर एम सी क्यू येतं. हे इम्पॉर्टंट आहे, हे समजण्यासाठी आहे. आता आता आपण लास्ट सूत्र पाहणार आहोत. हलो याला काय म्हणतात? अ म्हणतात, अ अनंतरा संयोग हा. आता संयोग कशाला म्हणतात हे इथे सांगितलेलं आहे. वृत्ती काय दिले? अजबी ही अव्यवहिता हलह संयोग संज्ञा स्युः. याचा अर्थ काय आहे? दोन किंवा दोनपेक्षा जास्त व्यंजनांमध्ये स्वरांचे व्यवधान नसणे. म्हणजे एक किंवा आता व्यंजन कुठले आहेत? तेहतीस व्यंजन दिलेले आहेत. आपण पहिल्या लेक्चरमध्ये समजेल व्यंजन आणि स्वर काय असतं ते, ते लेक्चर पाहायचे, नंतर मग हे लेक्चर पाहायचं आहे. मग कोणत्याही दोन व्यंजनांमध्ये स्वर, स्वर म्हणजे काय? अ आ इ ई उ ऊ यांना स्वर म्हणतात आणि क ख ग घ यांना व्यंजन म्हणतात. म्हणजे एक क ख असे जर दोन असतील तर यांच्यामध्ये कुठलाही स्वर न नाही आला पाहिजे. जसं की अ आ इ ई हे स्वर आले नाही पाहिजे. आणि यालाच काय म्हणतात? संयोग असं म्हणतात. जसं की उदाहरण काय दिले? कृष्ण. याला फोडून लिहिलं तर काय होईल? क, याला काय म्हणतात? रू, क्रू झालं. पुन्हा नंतर श, हा श, अर्धा श, इथे पुन्हा नंतर काय आलेला असला? न. आता ह्या दोघांमध्ये पाहिलं तर हा पण काय व्यंजन आहे, हे पण काय व्यंजन आहे, यांच्यामध्ये स्वर आलेला नाही या दोघांमध्ये, हे दोन्ही व्यंजन आहेत. यालाच काय म्हणतात? संयोग असं म्हणतात. तसंच दुसरं उदाहरण काय दिले? प्रकृती, प हा काय आहे? र, पुन्हा हे काय आहे? प. असा जर प पूर्ण व्हायचा असेल तर याच्यामध्ये कसं असतं, हा अर्धा प असतो, त्याचा जो पाय मोडलेला असतो, मग याच्यात जर अ मिसळला तर मग हा तयार होतो पूर्ण प. तसंच इथे क दिलेला आहे, जर ह्या कमध्ये क कसं आहे तर याच्यामध्ये क आपण जसं बोललो तरी समजते, क म्हणजे क प्लस अ मिळून काय तयार होतो? क, पूर्ण क तयार होतो. तसंच प्रकृती, प्र, प्रचा प पुन्हा र आणि अ म्हणून झाला प्र तयार झाला, म्हणून याचा पाय मोडलेला आहे, कारण हा अर्धा, हा अर्धा आणि हा अर्धा म्हणून प्र तयार झाला. नंतर क्रू, क आणि याचा रू, क्रू. ती, त, पहिली वेलांटी असेल तर ई, दुसरी वेलांटी जर असेल तर त्याला ई असा येतो. मग इथं कुठली पहिली वेलांटी म्हणून हा ई घेतला. आणि ह्या आता हे दोन व्यंजन, हे दोन काय आहेत? व्यंजन आहेत, प आणि र हे दोन्ही व्यंजन आहेत, यांच्यामध्ये कुठलाही स्वर आलेला नाही. जर हे दोन पाहिले, हा व्यंजन आहे, हा व्यंजन आहे, पण यांच्यामध्ये हा स्वर आला आहे. पण इथे कसं आहे, प आणि रमध्ये कुठलाही स्वर नाही आलेला, तर याला काय म्हणायचं? संयोग, संयोग असं म्हणतात. हे सूत्र संपलेले आहेत. आणखी पुढचं लेक्चर आहे त्याच्यामध्ये ही संज्ञा प्रकरणच येईल, कारण बाकी सगळे सूत्र राहिलेले आहेत. हे इम्पॉर्टंट सूत्र आहेत, यावर एम सी क्यू येतो. ह्या जर नोट्स आवडल्या असतील तर टे टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, कारण मी त्यावर ह्या नोट्स सग सगळ्या अपलोड करणार आहे. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्सला हा व्हिडिओ शेअर करा. जर कुठला डाऊट असेल तर मला कमेंट करून सांगा, किंवा कुठलं काही समजलं नसेल किंवा जर कुठल्या दुसऱ्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तेही कमेंट करून सांगा. तसंच दुसऱ्या वेगवेगळ्या विषयाचे, जसं पदार्थ विज्ञान म्हणजे बी एम एस फर्स्ट इयरचे वेगवेगळ्या विषयांचे मी व्हिडिओज बनवलेले आहेत, तर तुम्ही एकदा ते यूट्यूबला यूट्यूब यूट्यूब चॅनलला जाऊन ते पाहू शकता तुम्ही. Thank you so much.